कर. मित्रांनो, ह्यांचा बैल का कमी पडतोय हे कुणालाच अंदाज आला नाही. तर मित्रांनो, आज क्षण आला की आज आपण चालत चालत आलो होतो, पण काकांनी आपल्याला हाक मारली, पण आपला ह्यांचा बैल का कमी पडतो, थोडक्यात मार खातो, हे कुणाला अजून माहीत नाही. ह्यांनी कधी सेकंद बी काढलं नाही. ती आज विचारलं का ते तुम्ही बैल जेव्हा आज दुसरी गाडी किती सेकंदात वर आली ह्यांनी बघितलं नाही का? तर ही सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. का तर दुसरी गाडी आपली दोनच गाड्या गटात पडल्या, पण दुसरी गाडी किती सेकंदात वर आली ही अंदाज. का तर आपण फेरं टाकतो तेव्हा ते फेरं टाकताना आपली गाडी किती सेकंदात वर येते, 28 सेकंद, 29 सेकंद, ती गाडी त्यानुसार आपली गाडी पळली पाहिजे मित्रांनो. आज पिस्टनच्या खासियत म्हणजे मित्रांनो त्याचं थोडक्यात का तर मित्रांनो ह्याच्यात इथं भर नाही, ह्याच्या पुढल्या पायात सुक्त बघू शकता, इथं भर नाही. ह्या भर इथं जेव्हा भरेल तेव्हा ह्या आपण म्हणतो की मांड्या म्हणजे मांड्यात जास्त ताकद आली त्याशिवाय बैल आपला पळत नाही मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, पूर्ण ऐका, का तर आपण पूर्ण अभ्यास केला आहे मित्रांनो. मित्रांनो, जोपर्यंत ही मांडी भरत नाही जोपर्यंत बघा मित्रांनो कसं ही जोपर्यंत मांड्या भरत नाही त्याच्या जोपर्यंत तुमचा बैल पुढं स्पीडला जातो. खालनं खालनं जे अंतर टाकतो तर पुढल्या पायावर टाकतो, मागणं जे निघतो ते मागच्या पायावर निसं नुसतं. मित्रांनो, हे सगळा ह्यो पूर्ण पीस आहे त्याचा पूर्ण भरला आहे, ह्याच्यात पूर्ण ताकद आहे, पण हिथं ताकद नाही त्याला. का ताकद नाही? तर हिच्या भरलेला नाही अजून. आता दुसरा बैल आहे, आदतमध्ये कमी पळाला आहे, पण आता दुसऱ्यात तर त्यांनी भरपूर त्याला म्हणजे पळवायचा प्रयत्न करतात. त्यामुळे जो आदतमध्ये जर इथं भरला असता तर आता दुसऱ्याला बैल ऐकला नसता मित्रांनो. जोपर्यंत ह्याला वजनाचा खुराकचा यांनी पूर्ण पूर्ण वापर केला पाहिजे. आणि आपण सांगतो तेवढं फक्त दादा काय करायचं, याला वजनं लावायची. वजन आपला टायर असतो, त्या टायरनुसार म्हणजे कसं, जोपर्यंत त्या पुढल्या दोन मांड्यात ताकद येत नाही कुणालाच बैल तुमचा घावणार नाही कुणालाच. खालनं पत्र वर म्हणजे बैल जर निम्म्यापत्र दमला की पुढं तुमची गाडी मार खाणार, आणि तीच गाडी तुमच्या थोडक्यात एक कमी कमी एक 3 ते 4 फुटाच्या अंतरावर तुमची गाडी मार खाते. ह्या मांड्यात दोन्ही जर मांड्यात ताकद आली तर मागणं जर सुटली तर पुढं तुमचा बैल थांबणार नाही, कोणालाच ऐकणार नाही. फक्त काय करा, आपलं वजन आहे ते वजन फक्त दिवसातून एक टाईम लावायचं त्याला. दिवसातून आठवड्यातून एकदा तर किंवा दोनदा पोणी दिली तरी चालेल. जेवढा पुढल्या पायानं मारल जेवढं आपण कसं चालताना थोडं आपण जरा चढ गेलो तर आपल्या पायाला ताण पडतो, तसं याला डोंगर आणि डांबर रस्त्यावर अजिबात पळू नका. हा आज का तर जी नक्की आहे, नक्कीला जर ऊन, आता ऊन भरपूर आहे, जर ऊन भरपूर आहे, उन्हाचं जर डांबर लागलं ना तर जखम झालेली कळत नाही मित्रांनो. फक्त पुढं ताकद आली पाहिजे मित्रांनो. 100% बैल हा बैल खरोखर यांचं नाव करणार शब्द आहे आपला. बैलाला भरपूर आहे, ताकद बी भरपूर आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्या चॅनलला फॉलो बटन दाबा. धन्यवाद. ह्याला काय करा.